जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक होत असतानाच या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांनी सातारमध्ये केली आहे मुख्यमंत्री देवाभाऊ यांना विनंती आहे की तुम्ही उमेदवार फोडून त्यांच्यावर जेवढा खर्च करता त्यापेक्षा कमी खर्च हा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासाठी येईल असे वक्तव्य बिचुकले यांनी केले आहे त्याचबरोबर साताऱ्यामध्ये भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढत होत असताना राज्यामध्ये भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी असं सरकार असून खाली एकमेकांविरुद्ध लढायचं हे म्हणजे जनतेला मूर्खात काढण्याचं काम आहे पुण्यातील निवडणुकीत अजितदादा यांना शिवाय घालण्यात आल्या त्यामुळे अजितदादा तुम्ही माझा आदर्श घ्या मी कोणाच्या दारात जात नाही असा सल्ला देखील अभिजित बिचुकले यांनी अजित पवार यांना दिला आहे त्याचबरोबर काल भाजपच्या बैठकीतून उदयनराजे निघून गेल्याच्या घटनेवर बोलताना अभिजीत बिचुकले म्हणाले की उदयनराजे यांनी विचार करावा एकीकडे एक देवेंद्र फडणवीस तुम्हाला मालक म्हणतात आणि दुसरीकडे भाजपने तुमची काय अवस्था केली आहे याचा विचार तुम्ही जरूर करावा असे अभिजित बिचुकले यांचे म्हणले आहे माझा जन्म इथला माझा जन्म गाव हे शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून मी नावलौकिक कमवला विचारांचा वारसा सांगत असताना सांगू इच्छितो की गोरगरीब जनता जे जा आहे आणि जेडपीचं जे निवडणूक आहे गणघाटातलं देवाभावना आणि त्या ठिकाणी वापारे साहेब आयुक्त यांना एक विनंती करतो आज कर्नाटक राज्यामध्ये बॅलट पेपरवरती निवडणूक होती तर हे गोरगरीब जनता शेतकरी बांधव भगिनी आमच्या मतदार यांची निवडणूक जर आता तुम्ही बॅलट पेपरवरती घ्या पाच तारखेला आहे ना तुम्ही उमेदवार फोडून घेता एका रात्री बॅलट पेपर छापायला किती खर्च लागतो जे उमेदवार फोडून नेले होते त्याच्यापेक्षा फार कमी खर्चामध्ये या ठिकाणी तुमचे बॅलट पेपर येतील सा संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला कळल की तुमचं जनतेवरती प्रेम आहे ह्याच्या पलीकडे मी काय सांगणार आहे आणि मी कुठल्याही पक्षामध्ये नाही आहे कुणाच्याही गोंधळीनं पाणी मी पित नाही मी पाणी पाचतो लोकांना आणि पाणी पाणी करायला लावतो हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या नेत्यांना माहिती आहे अशा शिवछत्रपतींच्या वैचारिक वारस सांगणाऱ्या डॉक्टर अभिजित बिचुकले यांचं एकच सांगणं आहे तुम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला भेटीस धरू नका आणि जनतेला माझा प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मनुष्य म्हणून मतदानाचा अधिकार दिला तुम्ही गुलाम आहात का मनुष्य आहात सत्रांच्या उचलायचं बंद करा तर भाजप विरुद्ध शिंदेगड दिसतोय काय सांगाल मला हे बालपणी आम्ही खेळ खेळायचो ना क्रिकेट तेव्हा सुद्धा एवढा आम्ही जनतेला फसवत नव्हतो आम्ही आमच्या डावासाठी मारा मारा करायचो दोन गटात आम्ही माझे एकनाथ राव देवा, देवा भाऊ आव किती जनतेला गणवाल वरती शासन तुमचं खाली तुम्ही अजित पवारांची तिकडं फार लायकी काढताय पुण्यामध्ये आणि परत त्यांना शासनात उपमुख्यमंत्री अजित अजितदादा मला तुम्हाला आहे मी सुद्धा तुमच्या विरोधात राहिलो पण माझी जीभ कधीही घसरली नाही काय चाललंय पवार साहेबांच्या फुलग्याला एवढ्या शिळा पडतात काय चाललंय एक लक्षात ठेवा अजितदादा मी तुम्हाला एक सांगू इच्छितो डॉक्टर अभिजित बिचुबले यांचा आदर्श घ्या कुणाच्या दारात मी जात नाही तुमच्या त्या भ्रष्टाचाराच्या नावाखाली भाजप तुम्हाला आतल्या हाताने हाणतय कस सहन करता तुम्ही माझे आदर्श घ्या अजितदादा यू आर माय लवली ब्रदर काल उदयनराजांना भाजपच्या बैठकीत निघून जावं लागलं काय सांगाल या गोष्टीकडे कसं बघताय उदयनराजे तुम्ही आमचे थोरले बंधू आहात काय चाललंय ह्या देशात देवाभाव तुम्हाला मालक मानतात आणि भाजपनं तुम्हाला काय केले ते तुम्हीच माझ्या सातारच्या जनतेला सांगा तुम्ही कोण आहात मी कोण आहे सांगतो शिवरायांचा वैचारिक वारस कारण विचारांचा वारसा चालवायचा असतो शरीरानं छत्रपती शिवाजी महाराज आपल्यात केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले पण त्यांचे विचार मी जीवंत ठेवतोय कारण मी शिक्षण घेतले वागींच खूप आणि मी गुलामगिरी कुणाच्याही ही रात नाही उदयन दादा मी तुमच्याबरोबर सुद्धा काम केलं नाही कसा करी इतर पक्षांबरोबर काम त्या पक्षांना मी तुमच्या भाषेत सांगतो मी कळतो पक्षांना काय आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच साता न्यूज ला YouTube चॅनल वर सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका